आज ना आपण बिना भाजणीची चकली कशी करायची ते बघतोय. अगदी भाजणी न करता सुद्धा मस्त अशी चकली तयार होते, कुरकुरीत होते, तेल अजिबात पीत नाही किंवा तेलकट होत नाही. अशी छान अशी मस्त भाजणी न करता फक्त तांदूळ आणि डाळ वापरले आणि त्याची ही चकली बनवले. तुम्ही बघू शकता मस्त अशी झाले, काटेदार होते. हे बघा, अजिबात तेल पिणार नाही याची मी खात्री देते. हे बघा, अजिबात त्याला तेल तुम्ही बघू शकता अजिबात राहिलेलं नाही. तर छान अशी ही चकली होते. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज झटपट चकली करायची कशी ते दाखवते. अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. तांदळाचं जर पीठ असेल तुमच्याकडे तर अशा पद्धतीने आपण झटपट चकली करू शकतो. अगदीच तुम्हाला भाजणी वगैरे करायला वेळ नाही, पण चकली खावीशी वाटते तर अशा वेळेला अशी झटपट चकली मस्त होते आणि चवीलाही खूप छान अशी ही चकली लागते बरं का. तर त्यासाठी काय केलं इथे मी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ म्हणजे अगदी साधं घरातलं भाकरीचं पीठ आहे तेच घेतले. तर सगळ्यात आधी आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी मोठं भांडं घेतलं आणि त्यामध्ये बारीक मैद्याची चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे मी. अगदी तुम्हाला जेवढं करायचं आहे तेवढं, अगदी मी थोडंच करून दाखवणार आहे. त्यासाठी लहान वाटी आहे माझी ही, त्या वाटीने 3 वाटी, तुम्ही लहान घ्या मोठी घ्या कशीही घ्या. तर 3 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि याला छान चाळून घ्यायचं आहे. पीठ मात्र अगदी चाळूनच घ्या, त्यामुळे काय होतं पीठ एकदम हलकं होतं. आणि आता इथे मी डाळवं घेतलं, हे फुटाण्याची डाळ आहे, बाजारात सहज तुम्हाला मिळते, जी आपण इडलीबरोबर चटणी करतो त्यासाठी ही वापरली जाते. फुटाण्याची डाळ, डाळवं असं म्हणतात. तर याला बारीक वाटून घेतलेलं आहे, अगदी म्हणजे जेवढं बारीक वाटता येईल ना तेवढं बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, खूप छान असं बारीक वाटून घ्यायचं आणि याला चाळून घ्यायचं आहे. हेही पीठ चाळूनच घ्यायचं, दोन्ही पीठं छान चाळूनच घ्यायचे आहेत. हे डाळवं जे आहे की नाही थोडंसं दाणेदार राहतं, म्हणून अगदी बारीक जेवढं बारीक वाटता येईल तेवढं वाटून घ्या आणि याला चाळून घ्या. चाळण मात्र अगदी मैद्याची चाळण असते की नाही तीच वापरा. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने हे निघालं. आता हे काय वाटता येणार नाही आपल्याला, बाजूला ठेवून द्यायचं. आणि हे पिठं जे आहे ते आता मिक्स करून घ्यायचे आहेत. दोन्ही पिठं छान मिक्स करून घ्यायची.
एकत्र अगदी किंवा मग तुम्ही डाळवं वाटून घ्या, पिठामध्ये मिक्स करा आणि पुन्हा चाळून घेतलं तरी चालेल. आता याच्यात कोरडे मसाले घालायचे. तर एक चमचाभर मी लाल तिखट घेतलं, एक चमचाभर जिरेपूड घातले, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक चमचाभर धनेपूड घातली. तीळ घालायचं आहे भरपूर, एक मोठा चमचाभर तीळ आणि एक लहान चमचा भरून ओवा घातलेला आहे. ओवा थोडासा हातावर क्रश करायचा म्हणजे त्याचं चव जी आहे ते उठून येते. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. इथे तुम्हाला जर मुलं खाणार असतील तर लाल तिखट नाही वापरलं तरी चालतंय. आता इथे मात्र मी सगळ्यांसाठीच करते म्हणून थोडंसं मी तिखट घातलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता हे सगळं मसाले आहेत ते आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही सगळं पिठात मिक्स करा आणि पुन्हा चाळून घेतलं तरी चालेल. आता काय केलं मी त्याच वाटीने तेल घेणार आहे. तर एक अर्धी वाटी तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम करायचं आहे. मोठ्या चमच्याने एक 4 मोठे चमचे मी तेल घेतलं आहे आणि त्याच वाटीनं म्हणाल तर अर्धी वाटी तेल घेतलं आहे. ते आता त्याला गरम करायला ठेवलं आहे आणि आता त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. इथे एक वाटी तुम्ही सेट करा आणि त्या वाटीने सगळं साहित्य मोजून घ्या, म्हणजे तुमची चकली अजिबात बिघडणार नाही. छान कुरकुरीत इथे जी जसे सांगितले तशा सगळ्या टिप्स वापरा आणि मस्त ही चकली होते. आता 2 वाटी मी पाणी घेतलं, त्याला उकळत ठेवायला ठेवलं आणि इथे तेल जे आहे ते एकदम कडकडीत गरम केलेलं आहे. बघू शकता एकदम अशी त्याला धूर येतो, इतपत आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे आणि हे गॅस बंद करायचं आहे. आता हे जे ते कडकडीत तेल आहे की नाही ते या पिठावर ओतून घ्यायचं आहे. आता इथे एक छोटीशी गडबड झाली माझ्याकडून, मी तुम्हाला सांगते. तेल ओतत असतानाचा व्हिडिओ दाखवायला मी विसरून गेले, कारण मग कॅमेरा पॉज केला होता आणि नंतर मी तेल ओतताना तेच कॅमेरा चालू करायचा विसरून गेले, त्यामुळे ते तुम्हाला दाखवता आलं नाही. पिठावर मी तेल घातलेलं, त्यामुळे मी सगळं हे तेल ओतून घेतलं आणि आता ह्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. पिठाला पूर्णपणे हे तेल चोळून घ्यायचं, अजिबात घाई करायची नाही. थोडंसं गरम असतं तेल, त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करा आणि त्याच्यानंतर मग हाताने चोळून चोळून छान पिठाला लावून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिट छान असं हे चोळून मिक्स करत घ्या किंवा तळहाताने छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे सगळ्या पिठाला हे जे मोहन जे आपण ओतलेलं होतं की नाही ते लावून घ्यायचं. हे बघा छान ओलसर होईपर्यंत असं हे पीठ हाताने चोळून घ्यायचं. आता उकळून घेतलेलं पाणी आहे ते थोडं थोडं घालायचं आहे. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं घाला म्हणजे पिठाचा अंदाज येईल तुम्हाला, जेवढं जसं पीठ असेल तुमचं त्याप्रमाणे अंदाज येईल. तर थोडंसं ठेवून घेतलं मी आणि बाकीचं ओतून घेतलं आहे. आता याला चमच्यानेच मिक्स करा, हाताने मिक्स करू नका, कारण कडकडीत पाणी असतं, त्यामुळे जरा चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं. थंडसर झालं की मग हाताने मळून घ्यायचं आहे. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे.
पटकन आपल्याला चकली खायचं मनात आलं किंवा बाहेरून आणण्यापेक्षा अशा पद्धतीने चकली करून तुम्ही मुलांनाही देऊ शकता. पटकन खाण्यासारखी होते. आपण विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी खाल्लेली केलेली कधीही चांगली असते. हे बघा, छान असं हे पीठ मिक्स करून घेतलं. पाणी मला 2 वाट्या पूर्ण लागलं आहे बरं का, सगळं पाणी पूर्ण 2 वाट्या लागलं आणि ते मी मिक्स करून घेतलं आणि पीठ चांगलं छान दाबून घेतलं आणि चांगलं एक 15 ते 20 मिनिट असंच ठेवून दिलं. आणि बघू शकता हे सरसरीत झालेलं पीठ आहे. आता काय करायचं, हे जे पीठ आहे ते एकदम पाणी घालून मळायचं नाही. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आणि वेगळं मळून घ्यायचं आहे. जेवढा सोयऱ्यात बसेल तेवढंच मळून घ्यायचं आहे. एक वेगळं भांडं घ्यायचं किंवा परात घ्या, पातेल भांडं घेतलं किंवा प्लेट घेतली तरी चालेल. आणि त्यावर हे बघा, आता मी परातीमध्ये जेवढं सोयऱ्यात पीठ बसणार आहे तेवढंच मी करून घेतलं आणि याला थंड पाण्याने आता मळलं तरी चालते. फक्त पाणी लावायचंच नाही आपल्याला, फक्त हात ओला करायचा आहे आणि त्यांनी छान मळून घ्यायचं आहे पीठ. हे पीठ मात्र मळणं गरजेचं आहे बरं का, म्हणून सगळ्या पिठामध्ये एकत्र पाणी ओतायचं नाही, पूर्णपणे ओलसर करून ठेवायचं, झाकून ठेवायचं आणि मग हे पाणी थोडं थोडं पाण्याचा हात लावायचा, पाणी अजिबात लावायचं नाही, अगदी फक्त हात ओला करायचा. आणि म्हणजे 2-3 जे आपण जे 2 वाट्या पाणी घातलं होतं की नाही, तेवढ्यानंतर आपण तेवढं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हाताचा ओल्यावाने छान पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ हे बघा, बघू शकता, जवळजवळ मी 5-1 मिनटं मी पीठ चांगलं छान मळून घेतलं आहे आणि याचा गोळा कसा सुंदर झाला आहे बघा, अजिबात ती चीर जात नाही. अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. हे मळणं गरजेचं आहे, तुमची चकली यामुळे खुसखुशीत होते आणि कुरकुरीतही होते. हे बघा, अशा पद्धतीने हे हा मोळ छान असा हा गोळा तयार करून घेतला. सोयऱ्यात जेवढा बसेल तेवढ्या पद्धतीने करून घेतला. आता मला अंदाज आहे माझ्या सोयऱ्यामध्ये किती पीठ लागतं त्याप्रमाणे मी घेतलं आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही घ्या आणि याचा गोळा तयार करून घ्या. हाताच्या साहाय्याने छान मळत मळतच हा गोळा मळून घ्यायचा आहे अगदी छान, पण अजिबात पातळ करायचं नाही. पीठ जे आहे ते एकदम घट्टच राहिले पाहिजे, पण मऊसूत असं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता इथे मी सोयरा घेतला आहे, शेवगा म्हणतो आम्ही, सोयरा शेवगा काही म्हणा. तर जी काटेरी बाजू आहे ती खालच्या बाजूने करायची आणि जी बंद बाजू आहे ती आतमध्ये करून घ्यायची आणि याला छान झाकण लावून घ्यायचा. हा जो शेवगा आहे माझा 32 वर्षापूर्वीचा हा शेवगा आहे, तर तेव्हापासून मी हाच वापरते. तर याला आता आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं, जास्त नाही, अगदी थोडंसं, एकदाच लावून घ्यायचं, प्रत्येक वेळेला लावायची गरज नाही. जेव्हा सुरुवातीला आपण करू त्यावेळेलाच एकदा लावून घ्यायचं, नंतर मात्र तुम्ही किती ह्याच्यात करा अजिबात चिकटणार नाही. हे पीठ त्याला चिकटू नये यासाठी आहे, अगदी सरसर चकली तुमची खाली यावी त्यासाठी करायचं आहे.
आणि आता यामध्ये हे पीठ जे आहे गोळा मळून घेतलेला आहे तो याच्यात घालून घ्यायचा आहे छान दाबून. हे बघा, बरोबर जेवढं चकलीमध्ये बसवायला पाहिजे सोयऱ्यामध्ये पीठ तेवढंच मी करून घेते. प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही चकलीचं सोयऱ्यामध्ये भराल त्याच्या आधी मळून घ्या, एकदम पीठ मळून ठेवू नका. त्याने काय होतं, एकदम तुम्ही जर पीठ मळून ठेवलं तर थोड्या वेळानंतर ते पीठ पातळ होतं आणि मग तुमची चकली जी आहे ते तेलामध्ये जास्त तेल पिणार आणि मऊ पडणार. थोड्या वेळ झाल्यानंतर, थोड्या अगदी तास दोन तास झालं की चकली मऊ पडते. सोयऱ्या पूर्ण भरून झाला की एखाद्या ताटावर किंवा प्लेटवर किंवा तुम्ही बटर पेपर वापरू शकता, त्याच्यावर सगळे असे हे चकल्या पूर्ण बनवून घ्यायच्या. आणि चकली तुम्ही बघू शकता खूप लांब अशी तार धरले तरीसुद्धा अजिबात तुटत नाही. याचं कारण म्हणजे आपण छान असं हे मळून घेतलेलं आहे पीठ. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळ्या करून घ्यायच्या. तुम्ही एखाद्या प्लेटवर किंवा एखादा पाट असेल लांब मोठा तर त्याच्यावर 8 ते 10 चकल्या अशा एकदम करून घ्यायच्या आणि मग तळून घ्यायच्या. ही अजिबात चकली तुटत नाही किंवा कडक होत नाही. मळून छान घेतल्यामुळे मस्त असे हे पीठ छान उकडलेलं असतं आणि अजिबात ह्या खराब होत नाहीत किंवा सुकत नाहीत. तर पटकन एक एक करल तशी तळायची अजिबात गरज नसते. हे बघा, आणि चमच्याने किंवा उलथाण्याने असं उचलून तुम्ही तळू शकता. तर आता तेल कसं कडकडीत गरम झालं ते बघा. एखादा थोडासा तुकडा टाकून बघायचा आणि चकली टाकल्याबरोबर पटकन असं हे वर आलं पाहिजे, इतपत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्याच्यापेक्षा कमी करू नका. हे बघा, आणि छान असं हे पीठ वरती आलं म्हणजे आपलं तेल जे आहे ते अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता काय करायचं, आता एकदम गॅस मंद ठेवायचा आणि चकली सोडून घ्यायची. आता तुमच्या कडेमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या सोडून घ्यायच्या. 3-4, अगदी पसरट कढई असेल तर 8-10 बसतात. कारण मी ज्या वेळेला करते त्यावेळेला माझी मी मोठी कढई ठेवते आणि एक ते 4 ते 5 एकदम बसतात. हे बघा, अशा पद्धतीने हे एक 2 ते 3 मिनिटामध्ये पटकन ही चकली वर येते आणि छान. हे बघा, याच्यापेक्षा जास्त तुम्ही रंग बदलू नका, कारण मग नंतर थोड्या वेळानंतरही सुद्धा ते थोडासा कलर बदलतो त्याचा, कारण आपण तेलातून बाहेर काढल्याबरोबर त्याचं जी तळण्याची प्रोसेस आहे चालू राहते. आता चकली तळलेली बघायची कशी, तर हे बुडबुडे जे आहेत की नाही बघा पूर्ण कमी झाले, असं समजायचं की आपली चकली तळून तयार आहे. थोडीशी एका जागेला शांत बसते, जास्त फसफसत नाही. अशा वेळेला चकल्या आपल्या तळून तयार झाल्या. हे बघा, आता ह्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेते. हे बघा, मस्त अशी ही चकली, काटे बघा किती सुंदर आलेत आणि मस्त अशी आपली चकली तयार होते. अशा प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेतल्या, अगदी झटपट होतात. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.